श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. हे बघा, मी आता तयार झाले. मी आणि सम्राट आम्ही चाललेला आहे माहेरी. पिल्लू, आत्याला त्रास देऊ नको, पावसात जाऊ नको बाहेर.
तर पंढरपूरची चंद्रभागा नदीचं दर्शन घ्या तुम्ही. तर डाव्या बाजूला शिटवण होती, त्यामुळे मला उजव्या बाजूचं मंदिर तुम्हाला दाखवता आलं नाही, त्यामुळे मी फक्त तुम्हाला चंद्रभागा दाखवते. आणि हे बाबा भेटले होते, त्यांनी सम्राटला मांडीवर घेतलं स्वतःहून आणि खेळत होते.
सया मन सया सया मन सया गोपाळी कृष्ण राया जी सया गोपाळी कृष्ण राया जी सया गोपाळी कृष्ण राया जी सया देवाऱ्या रामाला जी सया सया मन सया सया मन सया गोपाळी
आमचं कामच ते आहे.
तर हे आहेत हळद खिसका निवर्ग्या. तर हे प्रत्येक देवाला आणि पाटलाच्या घरी देतात. तर लातूर साईड मराठवाड्यातली ही पद्धत आहे. तर मुलाचं गाव आहे हरेगाव. हरेगावमध्ये नामदेव झाडी खूप प्रसिद्ध आहे. तर नामदेव झाडीमध्ये गेल्यानंतर तिथं हे मंदिर, तर असं दरवाजा दरवाजे, मी पण पहिल्यांदाच गेले होते नामदेव झाडीमध्ये. तर खूप छान असं मंदिर आहे. हे बघा, किती छोटे छोटे पुरातन काळातील छोटे छोटे दरवाजे ते म्हणू शकताय तुम्ही त्याला. थोडंसं आता त्यांनी मध्ये काम पण केलेलं आहे, पण छान आहे, एकदम मस्त. मी फक्त माझ्या आजीकडून ऐकले होते की नामदेव झाडीत सप्ताह आहे, असं झालं तसं पारायण हे सगळं, पण मी आज पहिल्यांदा बघितलं. आम्ही तिथं हळद खिसका आणि लग्नाचं, म्हणजे एका अर्थाने गावदेव म्हणा की त्यांना, म्हणजे गावदेव, आपल्याकडे जे गावदेव असतात तर आमचे ते गावदेव, पण याच्यात नवरदेव ते नसतो, फक्त दुसरेच जातात. तर मी शूट करण्याच्या याच्यातच होती आणि परत मग शेवटी दर्शन घेतलं. तर हे बघा, दुसऱ्या मंदिरामध्ये आलोय आपण. तर खूप छान आहे.
माझं
मी परत कधी गेले तर हळदीला आता सुरुवात झालेली आहे. तर आमच्याकडं अशा पद्धतीची हळद घालतात, म्हणजे हळदीची आंघोळ घालतात. तर खाली जू आहे, जू म्हणजे जो बैलगाडीला असतो किंवा नांगराला कुळवाला जो बैलाच्या खांद्यावर देतात ना, त्या जुवावर नवरा नवरीला बसवून आंघोळ घालतात आणि सोबत एक छोटं बाळ असतं. तर हे सगळे पाहुणे मंडळी हळदीसाठी आलेले. मी पण इथं पिवळ्या साडीची तुम्हाला दिसतच आहे, आंघोळ घालायला चालली आहे. तर आम्ही बहिणी, आत्या, मावशा, त्याच्या चुलत्या, पाहुणे मंडळी सगळे आंघोळ घालत होते आणि पोरं इथं एवढी चेष्टा करत होते भयंकर. मी पहिल्यांदाच एवढी चेष्टा अशी बघितले. त्याच्या अंगावर कलर. तर आम्ही दोघी बहिणीने मिळून एकदाच आंघोळ घातलेली आहे.
तर यामध्ये गरम पाणी आहे, तर पण पोरं त्यात कलर टाकलेले, जारचं पाणी, गार पाणी, नवरदेवाची खूप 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 थट्टा मस्करी केली पोरांनी आणि ते सगळं मस्त असं शूट झालेलं आहे. तर मी एका छोट्या दीदीकडे मोबाईल देऊन गेली होती, तिनं खूपच लांबून केलं, पण ठीक आहे, छान असं शूट झालेलं आहे. आणि ही आहे नवरदेवाला जे तेल लावते ती नवरदेवाची बहीण शिल्पा. तर ती सध्या राहते अमेरिकेला, तर तिकडून भावाच्या लग्नासाठी आली आणि तिच्यासाठीच लग्न हे आत्ता तारीख काढलेली आहे, कारण आता तिकडं तिच्या मुलाला शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे ती सुट्ट्यासाठी 2 महिने इंडियामध्ये आलेली आहे, माहेरी आणि सासरी. तर इथं मी आता नवरदेवाला आंघोळ घातलेली आहे. प्रत्येक प्रत्येक मुलानं त्याच्या अंगावर हर एक कलर टाकला. आता पाणी ओतलं, सगळं धुवून निघालं, साबण लावून धुवून काढले, असं वाटलं की परत पोरं आणून आणखीन कलर टाकायचा. तर सगळेजण जोडी जोडीनं छान असा नवरा नवरीला हळदीची आंघोळ घालतायत आणि यानंतर लागणार आहे नवरा नवरीला हळद. तर हे बघा, इथं परत कलरचं पाणी, त्याचं एकदम नवीन पांढरं शुभ्र बनियन होतं, तर त्या बनियनच्या कलरवर तुम्हाला समजेलच. तर खूप थट्टा मस्करी चेष्टा करून घेतली पोरांनी आणि नवरदेव पण एकदम म्हणजे शांत, काहीच नाही, त्याचं पूर्ण लुकच चेंज करून टाकला, पण काही नाही, तो निघणारा. तर हा आहे हळदीचा मांडव आणि इकडल्या साईडला तुम्ही बघू शकता जातं पूजन केलेलं आहे आणि हा हळदीचा मांडव घरामध्येच केलेला आहे. त्यानंतर हे बघा, देवाला पण आमंत्रण दिलेलं आहे आणि स्वामींचा फोटो आणि स्वामींचे हे.
बघा जरा पुढे एकदा. दिसला का? फुलं दिसला का तुम्हाला?
<laughs>
मग ती दिसायला नाही मला, फुलं दिसली.
तर ह्या काकूच्या नावावर हळद निघाली होती, त्यामुळे सगळ्यात अगोदर त्यांनी हळद लावली.
विठ्ठल रुक्मिणीच्या माझ्या देवाच्या रथाला, माझ्या देवाच्या रथाला.
ही आहे नवरदेवाचे मामा, म्हणजे माझे मामा. त्यांनी वटी बांधाचा आयर आणलेला आहे. तर त्याच्यासोबत हे फराळीचं पूर्ण फॅमिलीला कपडे. तर ही आमची पद्धत आहे आणि हे आहे हळदीचं जेवण.
आज आहे 30 जून आणि आम्ही चाललेलो आहे शंकर मामाच्या लग्नाला. तर चला मग तुम्ही पण. हळदीचा मांडव. तर आमच्याकडे अशा पद्धतीचा हळदीचा मांडव असतो आणि हा मामांना घालायचा असतोय. आणि जातं पूजन पण दाखवते तुम्हाला.
नाही बाई, ती नेली असेल मुरी, राहू दे. अगं पिशवी.
तर आम्ही पोचलेलो आहे लग्नाच्या हॉलमध्ये. तर मी एक तुम्हाला सांगते की आजपर्यंत जेवढेही लग्न झाले तर आमचे कधीच लग्न असं उघड्यावर किंवा रोडवर नसतात, तर हॉलमध्येच असतात.
लग्नाच्या हॉलवरती तर पूर्ण लग्न शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे आहे लग्नाचा हॉल. आणि नवरी मुलीला तिच्या आईवडिलाकडून म्हणजे माहेराकडून दिलेला रुखवत, जे कन्यादानमध्ये म्हणजे खुशीनंच देतात आणि हे एक परंपराच आहे म्हणा. तर छान असं सगळं साहित्य दिलेलं आहे तुम्ही. फराळीचं तर एवढं सुंदर एक नंबर सगळं फराळीचं, परत जे तळण असतं उन्हाळी वाळवण, कुरड्या पापड्या कुरड्या तेलच्या शेवया हे सगळं, परत स्टीलचे भांडे आणि मेन म्हणजे शोचं सामान पण भरपूर होतं. तांबे पितळचे भांडे होती, कूलर, छान देवघर पण, देवघरामध्ये जे देव होते ते पण एकदम छान असं सगळं साहित्य दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे रुखवत. तर काही भागात ह्याला न्याहारी पण म्हणतात, तर माझ्या माहेरी याला रुखवत म्हणतात, तर मी रुखवतच म्हणणार. तर सगळं मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तर खूप छान असं नवरीला सगळं साहित्य दिलेलं आहे, म्हणजे तिला जन्मभरासाठी कुठली गोष्ट घ्यावी लागणारच नाही. ऑलरेडी घरात पण आहे काय गोष्टी. आणि ते छान असं सगळं फर्निचर आहे इथं तुम्ही बघू शकता. तर हे माझ्या माहेरची पद्धत आहे. इथं सूप म्हणजे ते वसंगळीचं पण साहित्य इथं तुम्ही बघू शकता. परत दुर्डी पण आहे तेलच्याची, परत फराळीचं आहे, काय घरचं काय विकतचं, पण मस्त असं त्यांनी सगळं साहित्य दिलेलं आहे. डिनर सेट आहे, परत नवरीच्या साड्या पण पॅकिंग केलेल्या आहेत. आणि आम्ही काय केलं माहिती आहे, इथं रुखवतामध्ये गेलो आणि सम्राटला लाडूला त्यानं बोर्ड दाखवला, त्याला तिथला रव्याचा लाडू काढून दिला, कारण हे आता आपलंच आहे, आपल्यासोबत घेऊन जायचं आपल्याला घरी. मामाचं लग्न झालं, मामी आपली झाली, मामीचं साहित्य पण आपलं झालं. समर्थनी सम्राटने मग केला लाडू खायला सुरुवात. तर खूप असा मस्त मोठा हॉल होता, प्रशस्त असं लग्न झालं. जेवणाचा हॉल बाजूला होता, थोडासा पाऊस आला पण काही नाही, छान असं सगळं झालं.
बघा, ह्या साईडला सगळं रुखवताचं भरपूर अशा बायका बसलेल्या आहेत, बॅगा. परत हे जेवणामध्ये पनीर बटाट्याची भाजी होती, पुरी, बुंदी, पातळ भाजी आणि भरपूर असे लोक एकदाच मोठ्या.